स्वतःला स्वतःच्या मनासारखे वागता येईल असे कधीच वागू नका. हट्टीपणा सोडून द्या. आपल्या मनासारखं व्हावं असं वाटत असेल तर आपल्यालाही इतरांच्या मनासारखं काही करावं लागतं. हे ज्याला समजले त्याच्या आयुष्यात त्याच्या मनासारखे बरेच काही घडून जाते. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. तर आपण दुसऱ्याच्या आनंदात आपला आनंद सामावून केला, घेतला, करून राहिलो तर निश्चितच स्वामी समर्थ माऊली आपल्यालाही सहकार्य करतात. श्री स्वामी समर्थ. आजच्या vlogला चालू करूया.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर चला, आजचा आपला व्हिडिओ थोडा हटके असेल, तर मी माझ्या माहेरच्या गमती जमती आजच्या व्हिडिओ दाखवणार आहे. तर माझ्या दोन भावांच्या मुलांचं एक घरगुती छोटंसं आम्ही जावळ घातलं आणि त्यानंतर आम्ही फॅमिली फिरायला गेलो. तर आजचा संपूर्ण व्हिडिओ आपला असणार आहे. तर बघा, माझ्या छोटूशा धाकट्या भावाच्या मुलाचं आणि मोठ्या भावाच्या मुलीचं असं एकत्र आम्ही जावळाचा कार्यक्रम घेतलेला आहे. तर तो आम्ही घरगुती स्वरूपात केलेला आहे पार, कारण आमच्या आईचं नुकतंच निधन झालेलं म्हणून वर्ष झालंय म्हणून आम्ही फार काही मोठं केलं नाही, पण थोडक्यात पण खूप सुंदर असं घरगुती नियोजन करून जावळाचा कार्यक्रम घेतला होता. आणि सकाळी मुहूर्त झाला आणि छोट्या गोलूचं म्हणजे आमच्या समर्थचं, माझ्या धाकट्या भावाच्या मुलाचं नाव समर्थ आहे आणि मुलीचं नाव शरण्या आहे. तर दोघांचं घरगुती असं आम्ही मस्तपैकी जावळ काढलं, खूप एन्जॉय केला. घरगुती असं मस्त गोडधोड जेवण केलं, जेवलो आणि नंतर आम्ही फिरायला जाण्याचा प्लॅन करत होतो. तर बघा कसं गोलू आमचा खेळतोय पाण्यात, त्याला खूप पाण्यात खेळायची वेड आहे. खूप सुंदर. हा साधारण 7 महिन्याचा आहे. खूपच ॲक्टिव्ह आहे माझ्या भावाचा मुलगा आणि खूप सुंदर दिसतो. जसं स्वामींचं नाव दिलं तसं स्वामींच्या सारखाच तेज तजेलदार आहे. खूप म्हणजे खूप सुंदर पिल्लू आमचं बघा कसं खेळतंय. जसं आपण करू ना सेम सेम तसं करतोय. सुंदर एकदम हुशार एवढा आहे ना, ॲक्टिव्ह एवढा आहे की बासच. खूप सुंदर आहे माझ्या भावाचं पिल्लू. जसं जसं आपण हाक मारेल ना तसं तसं खूप खूप सुंदर असं क्रिया करतो. मुलगी पण माझ्या भावाची दाखवणारच आहे, पण हा खूपच याला वेळ आहे पाण्याचा, बाहेर निघतच नव्हता. थोडा वेळ काढला होता तो, क्रॉप केला व्हिडिओ. खूप रडायला लागला पाण्यातून बाहेर काढल्यावर. परत त्याला आम्ही असं पाण्यात बसवलं आणि खेळायला लागला. असं खेळतोय बघा आमचा शंभू, आमचा गोलू आणि आमचा समर्थ. खूप खूप सुंदर आहे, खूप एन्जॉय केला जण. घरगुती खूप छान मध्ये किती सुंदर दिसते बघा. नंतर आम्ही मग असं फिरायला गेलो. आम्ही कराडमध्ये म्हणजे आमच्या कराडमध्ये घाट आहे, घाटावर खूप गर्दी असते. आणि कृष्णामाई घाट काहींना माहीत असेल, काहींना माहीत नसेल, तर बघा मी दाखवते तुम्हाला. अशा स्वरूपाचे एक छोट्या गावची कशी जत्रा असते अशा स्वरूपात नेहमी तिथे रोज अशी संध्याकाळची 5 नंतर गर्दी असते. खूप सुंदर माझी बहीण आहे मोठी बघा. आणि हा माझा गोलू, तिचं जावं काढल्यानंतर कसं दिसतोय बघा, खूप सुंदर. आणि आम्ही पाण्याच्या कडेलाच फिरायला आलो. खूप सुंदर म्हणजे कृष्णामाईमध्ये त्यांना थोडंसं आंघोळ घातली आणि त्यांचं आज सकाळी जावळ काढलेलं आहे. त्यानंतर आम्ही घाटावर असं फिरायला गेलो. ही माझ्या भावाची मुलगी बघा शरण्या, तिचं पण सकाळी काढलेलं आहे, पण तिचा आता व्हिडिओ काढताना खूप रडत होती म्हणून काढलाच नाही तिचा व्हिडिओ आम्ही. तिला पाण्यात जास्त खेळायला तिथे नाही आणि आता इथे बघा कशी खेळते. खूप म्हणजे खूप एन्जॉय केला. ही माझी मोठी भाऊजं कशी बघते बघा शरण्या आमची. <laughs> केस बघते, तिला केस माहीतच नाही केस कुठे गेले असं तिला विचारायचं आहे. वर्ष झाले फक्त हिला. त्या कृष्णामाईच्या घाटावर खूप छान परिसर असतो, खूप सुंदर असं यशवंतराव चव्हाणांची समाधी आहे. काहींना माहीत असेल बघा, आसपासचे जे असेल आणि जे नवीन असेल त्यांना माहीत नसेल. अशा स्वरूपाच्या घाटावर खूप फिरण्यासारखे असते, शांत असते, एक रिलॅक्स.
खूप सुंदर असा परिसर आहे. किती खेळावं किंवा किती पाण्यामध्ये एन्जॉय करावा असं वाटतं, अगदी लहान मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत. इतका स्वच्छ आणि सुंदर असा परिसर आहे. किनाऱ्यालगत कुठेही तुम्हाला घाण दिसणार नाही. कराड आमचे स्वच्छता शहर म्हणूनच गणतीत आलेलं आहे. खूप सुंदर आणि खूप सुंदर म्हणजे सांगता येणार आणि इतकं सुंदर वाटतंय आणि मन कसं प्रसन्न वाटतंय. पाण्यात तर खूप समाधान वाटतं, मला तर खूप आवडतं असं पाण्यात खेळायला, लहान मुलांच्यासारखं मजा वाटते. कधीतरी आपण पण लहानपण जगावं. प्रत्येक वेळेसच मोठं असल्यासारखं वागण्यापेक्षा कधी कधी लहान मुलांसारखं लहान वागून आपला एन्जॉय व्यक्त करावा, बस एवढंच. मग आमची शरण्या पण कशी पाण्यात खेळत्या, खूप मजा आणि खूप मजेशीर वातावरणच आहे हे. किती पाण्यात खेळावं असं वाटतंय सगळ्यांनाच. ऑलमोस्ट आमची फॅमिली सगळी भिजून एन्जॉय मस्तपैकी केला. खूप आगाव आहे, नटखट आहे. <laughs> हे कसे खेळते पिल्लू. लहानपण ते का देवा मुंगी साखरेचा रवा. खूप छान आहे ना हे वाक्यच, इतकं सुंदर आहे की लहानपण परत मिळत नाही, ते जगता आलं पाहिजे. प्रत्येक वयात आपण तो जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर आपण छोट्या छोट्या गोष्टीत आनंद सामावून घेत असतो आहे आणि त्यातच आपल्याला भरपूर असा आनंद मिळतो. मांडला तर असतोय, नाही मांडला तर नसतोय, अशा स्वरूपात असतो. लहान मुलांच्यासुद्धा आपण लहान झालो पाहिजे, दंगून गेलो पाहिजे. हे वातावरण खूप सुंदर आहे. जसं शरू करते तसं मला पण झालं होतं की आपण पण असं डुबावं, खूप मस्त मजा एन्जॉय करावा. अगदी मलाच नाही तर आमच्या सगळ्यांना अशा प्रकारे झालं होतं. खूप ते वातावरणच प्रसन्नदायी होतं. जेवढं आपण मनापासून छोट्या छोट्या गोष्टीत आनंद घेत असतो तेवढा आपल्याला मिळत असतो. मग तो आध्यात्मिक असो किंवा बाहेरच्या गोष्टीत असो किंवा असं कुठलाही, ज्याला काही पैसेच घालवावे असं काही नाही. आपण आपल्या ह्याच्यावरच बारीक सारीक गोष्टीवर सुद्धा आपल्याला भरपूर असा आनंद मिळतो. तर अशा स्वरूपात साधा आणि छोट्या अशाच बजेटमध्ये आम्ही खूप सुंदर असं जावं साजरं करून आमचा आनंद प्रचंड असा आम्ही साजरा केला. खूप मनापासून फुल एन्जॉय केला. तुम्हाला पहिलाच ब्लॉग असा फॅमिली सकट आवडला असेल तर निश्चितच कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.